कवठे महांकाळजवळ 1.5 किलो गांजा सापडला. कवठेमहांकाळ पोलिसांच्या डीबी पथकाची कारवाई. विठुरायची वाडी गावच्या हद्दीत कवठेमहांकाळ ते धुळगाव रस्त्यालगत असणाऱ्या करांडे वस्तीजवळील ST pickup शेडमध्ये विठ्ठल निंगाप्पा मुधोळे, वय 46, राहणार मुधोळे गल्ली, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली याच्याजवळ सुमारे 1.5 किलो गांजा मिळून आला असून त्याची किंमत अंदाजे 30,000 रुपये आहे. पोलिसांनी विठ्ठल मुधोळे याला अटक केली आहे. काल सायंकाळी कवठेमहांकाळ पोलिसांच्या पथकाने सदरची कारवाई केलेली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी अवैध धंदे याची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेले होते. त्या अनुषंगाने कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी आपल्याकडील डीबी पथकाला अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याचे आदेश दिलेले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे अंमली पदार्थांविरोधात कारवाई करीत असताना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की विठुरायाची वाडी, तालुका कवठेमहांकाळ गावच्या हद्दीतील करांडे वस्तीवरील ST pickup शेडमध्ये एकजण गांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे कवठेमहांकाळ पोलिसांच्या डीबी पथकाने सापळा रचला असता एक संशयित इसम त्या ठिकाणी पोलिसांना मिळून आला. त्याची संशयास्पदरित्या हालचाल पाहून पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता व त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे 1.5 किलो वजनाचा गांजा मिळून आलेला आहे. या गांजाची किंमत अंदाजे 30,000 रुपये आहे. याबाबत गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ असा गुन्हा कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दाखल झाला आहे. याबाबत कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात पोलीस नाईक नागेश मासाळ यांनी फिर्याद दिलेली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जत व कवठेमहांकाळ विभाग सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल शिवशरण, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाळे, डीबी पथकाची निवृत्ती कारंडे, अभिजित कासार, नागेश मासाळ, श्रीमंत करे यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.